महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यरात्री दिल्ली गाठताच राज्याच्या राजकारणात खळबळ माजली आहे. अचानक झालेल्या या दौऱ्यामुळे महायुतीच्या गोटात नवे समीकरण आकार घेत असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. विशेष म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील काही तासात महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत आणि त्याआधीच शिंदेंची दिल्ली भेट. यामागे नक्की काय दडलंय याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. सत्तेत असूनही शिंदे सेना आणि भाजपमध्ये कुरबुरी वाढल्या आहेत. निधी वाटपावरून शिंदे गटातील आमदार नाराज असल्याच्या बातम्या येत आहेत. तर ठाणे, कल्याण आणि मराठवाड्यात दोन्ही पक्षात थेट संघर्षाची स्थिती निर्माण झाली आहे. भाजपच्या काही नेत्यांनी स्वबळावर लढणार अशी घोषणा केल्यानं वातावरण आणखी तापलंय. दरम्यान आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपावरूनही तणाव शिगेला पोहोचलाय. शिंदे गटानं एकशे वीस जागांची मागणी केली असली तरी भाजप त्या प्रमाणात जागा देण्याच्या मूडमध्ये नसल्याचं कळतंय. परिणामी शिंदे गटात नाराजी उसळली आहे. या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी थेट दिल्लीचा रस्ता धरलाय. शिंदे यांनी आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतल्याची चर्चा आहे. तर काही तासात अमित शहा यांच्यासोबतही बैठक अपेक्षित आहे. सूत्रांच्या माहितीनुसार शहा या भेटीत महायुतीतील ताण कमी करण्यासाठी तोडगा काढणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. राज्याच्या आगामी राजकीय समीकरणांचा तोल कायम ठेवण्यासाठी तसंच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी भाजप शिंदे गटात एकोप्याचा संदेश देण्यासाठी ही बैठक निर्णायक ठरू शकते. आता दिल्लीतील या भेटीतून नक्की काय निर्णय होतात याकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. सध्या राजकीय वर्तुळात एकच कुजबूज सुरू आहे. दिल्ली दौरा म्हणजे फक्त भेट नाही तर पुढील राजकीय समीकरणाची ब्ल्यू प्रिंट आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.